पिंपळगाव बसवंत नगरपरिषद प्रभाग 1 मध्ये जयश्री विनायक खोडे यांच्या उमेदवारीला नागरिकांचा उत्साहपूर्ण प्रतिसाद. पिंपळगाव बसवंत नगरपरिषदेच्या निवडणुकीची घोषणा होताच प्रभाग 1 मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जयश्री विनायक खोडे या अधिकृत उमेदवार म्हणून रिंगणात उतरले असून कार्यसम्राट आमदार दिलीप काका बनकर तसेच भास्कर नाना बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्या निवडणूक लढवत आहेत. प्रभागातील विविध प्रश्नांबाबत बोलताना विनायक खोडे यांनी सांगितलं की, प्रभाग 1 मधील प्रमुख प्राधान्यक्रम म्हणजे ड्रेनेज व्यवस्था सुधारणा, मुलांसाठी उत्तम क्रीडांगणाची निर्मिती आणि मूलभूत सुविधांचा अधिक विस्तार करणे. तसेच आमदार दिलीप काका बनकर यांच्या प्रयत्नातून शहरासाठी तब्बल 27 कोटींचा निधी मंजूर झाल्याचे त्यांनी नमूद केलं. या निधीतून शहरातील अनेक रस्त्यांची कामे समाधानकारकपणे पूर्णत्वास जात आहेत. समाजकार्यात नेहमी अग्रस्थानी असलेल्या विनायक खोडे यांनी कोरोना काळातही योग शिबिराचे आयोजन करून नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतली होती. दररोज 400 ते 500 नागरिक उपस्थित राहत असत. ही बाब विशेष कौतुकास्पद ठरली. प्रभागातील नागरिकांनी त्यांच्या कार्याचं कौतुक करताना सांगितलं की, विनायक भाऊ खोडे हे MSCB पासून पोलीस स्टेशनपर्यंत कोणतीही समस्या असली तरी तत्परतेने सोडवतात. उपसरपंच पदावर असताना त्यांनी कोणतेही काम प्रलंबित न ठेवता नागरिकांसाठी सदैव उपलब्ध राहून काम केलं, असंही नागरिकांनी सांगितले. सध्याच्या निवडणुकीत जयश्री विनायक खोडे यांच्या उमेदवारीमुळे प्रभाग 1 मध्ये विकासाच्या नव्या अपेक्षा निर्माण झाल्या आहेत.
प्रभागाच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर मागच्या वेळेस मी त्याच प्रभागातून निवडणूक लढलो होतो आणि माझ्यासमोर बरेचसे मातब्बर उभे होते आणि त्या निवडणुकीमध्ये मी विजयी झालो. आणि विजयी झाल्यानंतर भास्कर नानांच्या नेतृत्वाखाली या गावची सूत्र नानांनी हातात घेतली आणि कामाला सुरुवात झाली. वार्डातील अनेक समस्या होत्या, प्रामुख्याने रस्त्यांच्या समस्या होत्या, त्या सोडवण्याचा प्रयत्न केला आणि बऱ्याच अंशी त्या झाल्या, थोड्याफार प्रमाणात त्या राहिल्या आहे. त्याच्यानंतर त्यावेळेचा ग्रामपालिकेचा 2 नंबरचा प्रभाग होता, तो आता नगर परिषदेचा 1 नंबरचा प्रभाग झाला. त्यावेळी तिथं विठ्ठल मंदिराच्या तिथे सभामंडपाचं काम झालं, भव्य असं सभामंडपाचं काम त्या ठिकाणी झालं, रस्त्यांचे कामं झाले. त्यानंतर बऱ्याच वर्षापासनं आमच्या खोडेवस्तीकडे जाण्यासाठी रस्त्याची मागणी होती, तर तिथे एक कॉन्क्रीटचा रस्ता त्या माध्यमातून मी केला. नानांकडे पाठपुरावा केला, नानांनी त्याला मंजुरी दिली आणि तोही रस्ता केला. एक 22 महिन्याच्या काळात बरेच कामं केले, बाकी राहिले. ठीक आहे, सत्ता ग्रामपालिकेची संपुष्टात आली आणि नगरपरिषद झाली, त्याचं आम्ही स्वागत केलं. आता नगरपरिषदेला मोठ्या प्रमाणात निधी आहे आणि मग आम्ही आमचे नेते भास्कर नाना बनकर यांनी आमच्याशी चर्चा केली की आता पुढच्या निवडणुकीची आपल्याला कसं करायचं. नानांना आमच्या सर्व लोकांशी चर्चा केली. चर्चा केल्यानंतर आम्ही सांगितलं की आपण सत्तेकडं गेलं पाहिजे, सत्तेतून विकास होतो. मग आमच्या पुढे अनेक पर्याय आले होते. ते पर्याय आम्ही सगळे बाजूला ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसचा पर्याय आम्ही निवडला आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही अधिकृत प्रवेश करून राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारीच आज प्रभाग क्रमांक 1 मधून माझी पत्नी जयश्री विनायक खोडे या करताय. आणि आम्ही काही कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, कोणावर टीका टिप्पणी करायची पण नाही. आम्हाला या गावचा विकास करायचा असेल तर भास्कर नानांकडे एक विजन आहे, ते विजन घेऊन पुढं जायचं आहे. आणि विजन घ्यायचं असेल तर तुम्हाला सत्ता ही लागतीच आणि सत्ता असल्याशिवाय काम करता येत नाही. आणि त्याच्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सत्तेत आहे. अजितदादा राज्याचे वित्तमंत्री आहे आणि निधी देण्याचं काम दादा भरपूर प्रमाणात करू शकतात. कोणतंही काम करायचं असेल तर तालुक्याच्या आमदारांचं पहिलं हे असतं, पत्र असल्याशिवाय काम करता येत नाही आणि त्या मंजुरी मिळत नाही. मग आमदारांशीच जर आपण एकत्र आलो आणि आपण एका पक्षात काम केलं तर निश्चित गावाचा चांगला विकास होईल. या दृष्टीने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आमचे काही काही असेल ते बाजूला ठेवून गावाच्या विकासासाठी एकत्र आलो.
भाऊ, निवडून आल्यानंतर प्रभाग क्रमांक 1 मध्ये प्राधान्यक्रम काय असणार आहे कामात?
प्राधान्यक्रम असा असेल, तिथे ड्रेनेज सिस्टीम महत्त्वाचा एक विषय आहे आणि तिथे एक चांगलं मुलांना क्रीडांगण पाहिजे. कसे आजकालच्या जमान्यामध्ये मुलं मोबाईलमध्ये जास्त व्यस्त असतात, त्यामुळे एक चांगलं क्रीडांगण त्या ठिकाणी मिनी स्टेडियम टाईप असं छोटं क्रीडांगण त्या मुलांना खेळायला पाहिजे. त्यानंतर तिथं बाकी लाईट, रस्त्यांची ते कामं आता बऱ्या प्रमाणात चालू आहे. आमदार साहेबांनी आता बऱ्या प्रमाणात आमदार निधीतून रस्त्याचे कामं आणलेले. म्हणजे त्या वार्डात आजही आज जर तुम्ही गेले तर एक 10-1% रस्ते शिल्लक राहिले. बाकी आमदार साहेबांनी आता 27 कोटीचा निधी आणलाय, त्याच्यातून रस्त्यांचे कामं पूर्ण पथावर आहे आणि जे राहिले ते आल्यानंतर ते बी आम्ही प्रामुख्याने सोडवणारच आहे.
आपण समाजकार्यात देखील अग्रेसर असतात. कोरोना काळातील कार्य देखील आपलं उल्लेखनीय आहे, त्याबद्दल काय सांगा?
मग कोरोनाच्या काळात आम्ही, माझे मित्र आहे महेंद्र भाऊ खोडे, यांचं कमल गार्डन इथे वणी चौफुलीला कार्यालय आहे आणि त्या काळात मग मी मोठं एक शिबिर त्या तिथे चालू केलं आणि त्याच्यातून अनेक कोरोना होण्यापासून वाचले. त्या काळामध्ये जो जो म्हणजे 400 ते 500 लोकांनी तिथे येऊन रोज सकाळी कोरोनाच्या काळात योगा केला.
त्यानंतर कोरोनाच्या अनेक पेशंटांना भेटायला गेलो, पण मी स्वतः आजही योगा करतो. मी आजही सकाळी 1.5 तास योगा करतो आणि त्याच्यामुळे माझी फिटनेस आज चांगली. मी आजही बी आणि लोकांनी केला कोरोनाच्या काळात, त्यामुळे मला कोरोनाच्या काळात अनेक पेशंटांना मदत करता आली आणि त्यांना धीर देता आला.
प्रभाग क्रमांक 1 मधील नागरिकांना काय आवाहन कराल?
मी प्रभाग क्रमांक 1 मधील मी जनतेला एक आव्हान करेल, आपलं मत हे फक्त विकासाला द्या, जातीपातीला देऊ नका. विकासाच्या पाठीमागे प्रभाग क्रमांक 1ने खंबीरपणे उभे राहा. निश्चितप्रमाणे तुम्हाला प्रभाग क्रमांक हा पुढील 5 वर्षात एक उत्कृष्ट प्रभाग दिसेल, अशी मी प्रभाग क्रमांक 1च्या वतीने मी ग्वाही देतो.
विनायक भाऊचं जे काम आहे ते सर्व कोणत्याही असो, MSCBचा असो, पोलीस स्टेशनचा असो, गावात कोणते सामाजिक कार्य असो, समाजाचा असो, त्यांनी कधीच विरोध दाखवला नाही. कधी कोणताही माणूस येवो, त्यांनी विरोधात मतदान जरी करेल असेल तरी त्यांचं काम केलं असेल. लाईटचं काम असेल किंवा रस्त्याचं काम असेल किंवा आदिवासी विभागामध्ये संडासचं काम असेल तरी त्यांनी नाली साफ करायपर्यंत तिथपर्यंत बसले. स्वतः भास्कर नाना पण आणि विनायक खोडे उपसरपंच असताना जे काम केलंय ते इतकं उत्कृष्ट केलंय आणि त्याकरता आम्ही सर्वजण नाना काकाच्या पॅनलमध्ये आम्ही गेलोय घड्याळा या निशाणीवर.
विनायक भाऊंचं जे काम आहे ते जनतेने मागील 2.5 वर्ष पण बघितलेलं आहे. म्हणजे ग्रामपंचायत या अगोदरची कारकीर्द होती, त्या 2.5 वर्षात त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. महात्मा फुले कृषी युवक मित्र मंडळात जे आहे ते सर्व भाऊंच्या पाठीशी आहे आणि विनायक भाऊंचं जे कुठल्याही अडचणीमध्ये कोणाचे काही काम असो ते स्वतः तिथं हजर असता आणि त्या अडचणी सोडवता. काही काम असो, स्टेशनचा असो, वैयक्तिक असो, सुखदुःखामध्ये ते सामील होता. आता प्रत्येकाची अडचण सोडवता, मग काम कुठलंही असो, रस्त्याचा असो, नळाचा असो, विजेचा असो, सर्व कामं ते सोडविता.